नमस्कार, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 26 जुलै 2025. कालपासून आपल्या राज्यामध्ये झडीचं वातावरण सुरू झालेलं आहे आणि हे वातावरण जे आहे ते संपूर्ण राज्यामध्ये आहे असं म्हणायला काय हरकत नाही, कारण काल बऱ्याच भागामध्ये एकूण जर पाहिलं तर आपल्या राज्याच्या भूभागामध्ये जवळपास 97% भूभागामध्ये अंदाजे हे वातावरण सक्रिय होतं झडीचं. उगं त्यामध्ये फक्त 2-3% भूभागामध्ये सूर्यप्रकाश घंटा 2 घंट्याचा असेल, की जे की फक्त घंटा 2 घंट्याचा किंवा अर्धा तासाचा सूर्यप्रकाश, पण त्यानंतर त्या भागामध्ये सुद्धा सडाक्याचा पाऊस होता. अशा प्रकारचं वातावरण होतं. पावसाचं प्रमाण जे आहे मात्र कमी जास्त आहे त्यामध्ये, पण हे वातावरण जे आहे सर्वदूर आहे. आता पुढील उद्यापासून उद्या मात्र सूर्यदर्शन होणार आहे. उद्या बऱ्याच भागामध्ये सूर्यदर्शन होणार आहे. मग ते भाग कोणते असतील हे पण तुम्हाला आपण या अंदाजामध्ये सांगणार आहे. आणि आज कोणत्या भागामध्ये जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे आपण हे पण अंदाज आपण सांगणार आहोत, की जे की आपल्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचं आहे. कारण कालसुद्धा आपण अंदाज दिलेला होता की काही ठिकाणी अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे आणि त्या भागामध्ये आज आपण त्या भागामध्ये पावसाची पण शक्यता आहे आणि त्या भागामध्ये रात्री पण जोरदार स्वरूपाचा पाऊस पडलेला आहे, की जे त्यामध्ये अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यामध्ये जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे आज. म्हणजे उद्या हे संध्याकाळपर्यंत या पावसाची शक्यता आहे. म्हणजे आज आता ह्यापासून ह्या टायमापासूनच पाऊस वाढू शकतो कदाचित आणि हा पाऊस उद्या सकाळपर्यंत सुद्धा त्या भागामध्ये पावसाची शक्यता आहे अमरावती विभागामधील. आणि त्याचबरोबर नागपूर विभागामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ या जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार पावसाची शक्यता आहे. एकूण जर पाहिलं तर विदर्भामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर मराठवाड्यामध्ये हिंगोली, नांदेड या जिल्ह्यामध्ये देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, जालना या जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार पावसाची शक्यता आहे आणि परभणी जिल्ह्यामध्ये मध्यम पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यम पावसाची शक्यता आहे. लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये मध्यम पावसाची शक्यता आहे. सोलापूर जिल्ह्याला सुद्धा पाऊसमान कमी होते. सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यम पावसाची शक्यता आहे. तर काही ठिकाणी जोरदार पावसाची पण शक्यता आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये. सोलापूर जिल्ह्यामध्ये, लातूर आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये सर्वदूर पाऊस पडणार आहे. काल पण बऱ्याच ठिकाणी पाऊस पडलेला आहे, पण आज पण त्या भागामध्ये सर्वदूर पावसाची नोंद झालेली असेल आणि हा पाऊस उद्यापर्यंत राहणार आहे मराठवाड्यामध्ये. आणि एकंदर जर पाहिलं तर सूर्यदर्शन हे मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये उद्या होणार आहे. त्यामध्ये उद्या सूर्यदर्शन, उद्या दुपारपर्यंत सूर्यदर्शन मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये होईल. आणि नाशिक विभागामध्ये मात्र सूर्यदर्शन उद्या होणार नाही. त्यामध्ये नाशिक विभागामध्ये सूर्यदर्शन हे थोडेफार कदाचित तिसरा पारच्या नंतर होऊ शकते, म्हणजे 4च्या नंतर थोडेफार एखादा तासाचं, पण मात्र क्लिअर सूर्यदर्शन मात्र परवा दिवशीच म्हणजेच 28 तारखेलाच नाशिक विभागामध्ये होण्याची शक्यता आहे सूर्यदर्शन. पण मराठवाड्यामध्ये मात्र उद्याच दुपारपर्यंत किंवा दुपारपर्यंत सूर्यदर्शन होण्याची शक्यता आहे. हे झडीचं वातावरण उद्या दुपारपर्यंत 10-11 वाजेपर्यंतच सकाळी राहील. दुपारच्या नंतर मात्र सूर्यदर्शनच होईल मराठवाड्यामध्ये, असा एक अंदाज आहे. विदर्भामध्ये सुद्धा सूर्यदर्शन उद्या होईल, मात्र आज मात्र सर्वदूर झडीचं वातावरण राहील. आणि एकंदर जर पाहिलं तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे विभागामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. सांगली, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये सुद्धा जोरदार तर काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर कोकणामध्ये सुद्धा जोरदार ते मुसळधार स्वरूपाची सुद्धा पावसाची शक्यता आहे. आणि अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सुद्धा सर्वदूर पाऊस पडणार आहे. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सर्वदूर शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की या भागामध्ये सर्वदूर वाहवणी स्वरूपाचा पाऊस पडणार आहे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये. त्याचबरोबर धुळे जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. धुळे जिल्ह्यामध्ये, जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार पावसाची शक्यता आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार पावसाची शक्यता आहे आज आणि उद्या. नाशिक विभागामध्ये बऱ्याच ठिकाणी आहे आणि अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तसेच पाहिलं तर मुंबई, ठाणे इथे सुद्धा जोरदार पावसाची शक्यता आहे. एकूण जर पाहिलं तर 2 दिवस अजून पाऊस आपल्या राज्यामध्ये आहे, पण मराठवाड्यामध्ये मात्र उद्या दुपारपर्यंत, दुपारच्या नंतर मात्र सूर्यदर्शन होण्याची शक्यता आहे. सूर्यदर्शन होईल. हा झाला तर आपला अंदाज. तर माऊली चिकणे हवामान अंदाज यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.